नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्याची सुरुवातच शुभ प्रसंगानं झाली आहे. वर्षानुवर्षे ज्याची सगळेच जण आतुरतेनं वाट पाहत होते ते राम मंदिर भाविकांसाठी खुलं झालंय आणि या शुभप्रसंगी कलाकारांनी या सोहळ्याची रंगत वाढवली आहे. तर सिद्धार्थ मितालीनं लग्नाच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त खास photo शेअर केलेला पाहायला मिळाला. तसेच ठरलं तर मग मालिकेतील सायली व अर्जुनच्या हनीमून ट्रिपचे photo चर्चेत आले. इतकंच नव्हे तर ऐश्वर्या नारकर यांचं घायाळ करणारं फोटोशूट लक्षवेधी ठरलं. हो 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 मी तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला भारतातील क्रिकेट, उद्योजक, मनोरंजन यासह कलाक्षेत्रातील अनेक दिग्गजांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी सेलिब्रिटींनी हजेरी लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. दरम्यान कलाकारांच्या पारंपरिक लुकची सोशल मीडियावर चर्चाही रंगलेली पाहायला मिळाली. चला तर पाहूयात राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेसाठी कलाकारांचा खास अंदाज. मराठी चित्रपटसृष्टीतील काही लोकप्रिय कपलपैकी एक म्हणजे अभिनेता सिद्धार्थ चांदेकर व अभिनेत्री मिताली मयेकर. सिद्धार्थ मिताली यांचा प्रेमविवाह झाला असून त्यांच्या लग्नाला आता तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. सिद्धार्थनं लग्नाच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका photon नं व त्याखालील पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. सिद्धार्थनं लग्नातील खास photo शेअर करत तीन वर्ष थ्री चिअर्स, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बायको. आज मी जिथे आहे त्यात तुझा खूप मोठा वाटा आहे. तू पाठीशी खंबीरपणे उभी होतीस म्हणून मी आज इथपर्यंत आलो आहे, असं म्हणत मितालीला शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे त्यांचा हा photo चर्चेत आला आहे. अभिनेत्री सई ताम्हणकरने आजवर तिच्या बोल्ड व ग्लॅमरस अंदाजाने प्रेक्षकांना नेहमीच घायाळ केलं आहे. सईचे लाखो चाहते दिवाने आहेत. नेहमी सई सोशल मीडियावरून काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. अशातच सईनं केलेल्या एका बोल्ड व ब्युटिफुल फोटोशूटनं साऱ्यांच्या नजरा वळवल्या आहेत. फ्लोरल क्रॉप टॉप व शायनी स्कर्ट परिधान करत सईनं केलेलं हे फोटोशूट पाहून तिच्या चाहत्यांनी या फोटोवर लाईक्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळतोय.
ठरलं तर मग मालिकेत एकामागोमाग एक नवनवीन ट्विस्ट येताना दिसतायत. मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीवर प्रेक्षक भरभरून प्रेम करतायत. अशातच सायली अर्जुन सध्या त्यांच्या हनीमून ट्रिपसाठी माथेरान येथे फिरायला गेले असल्याचं पाहायला मिळतंय. चला तर पाहूयात सायली अर्जुनच्या या माथेरान ट्रिपमधील गमती जमती. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर नेहमीच त्यांच्या हटके फोटोशूटमुळे चर्चेत असतात. वयाची पन्नाशी ओलांडलेल्या या अभिनेत्रीच्या सौंदर्यात तसूभरही बदल झालेला दिसत नाहीये. अशातच अभिनेत्रीनं ओल्या चिंब साडीत केलेल्या फोटोशूटनं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. अभिनेत्रीचं हे बोल्ड व ब्युटिफुल photo पाहून चाहत्यांनी त्यांच्या सौंदर्याचं कौतुक केलेलं पाहायला मिळतंय. किती सुंदर दिसतीयस, खूप सुंदर, मनमोहक सौंदर्य अशा अनेक कमेंट या फोटोंवर केलेल्या पाहायला मिळत आहेत. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे photo. तुम्हाला majja photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.